दिल्लीतल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरच्या टर्मिनल 3वर एक धक्कादायक घटना घडली. इनलाईन बॅगेज सिस्टीममध्ये तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकांना एक्सरे स्क्रीनवर अशी गोष्ट दिसली की ती पाहून तो घाबरला. ओरडत ओरडत त्याने तातडीने त्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना दिली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप धक्कादायक आहे. याची माहिती मिळताच Central Industrial Security Force, dial security, custom आदींसह एअरलाइन्सचे वरिष्ठ अधिकारी तातडीने तिथे गेले. एक्सरे स्क्रीनवरची इमेज त्यांनी पाहिली आणि परिस्थितीचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आलं. ज्या प्रवाशाच्या नावानं हे बॅगेज चेक इन करण्यात आलं होतं, त्याचा शोध सुरू करण्यात आला. ती बॅग पलजीत सिंह लालवाणी नावाच्या प्रवाशाची असल्याचं तपासात कळलं. तो मूळचा अमेरिकेचा नागरिक असून तो एअर इंडियाचा AI 101 या फ्लाईटने न्यूयॉर्कला जाणार होता. CISF आणि कस्टमच्या देखरेखीखाली एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांनी पलजीत सिंहला विमानातून उतरवण्यात आलं आणि सर्वजण बॅगेज मेकअप एरियात आले. पलजीत तिथे आल्यावर सर्व यंत्रणांच्या उपस्थितीत काळ्या रंगाची ती सॅमोनाईट बॅग उघडण्यात आली. त्यात मोठी शिंग असलेली प्राण्याची कवटी होती. पलजीत सिंहला त्याबद्दल विचारलं असता तो समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. त्यानंतर कस्टम ॲक्ट 1962चे कलम 110 अंतर्गत पलजीत सिंहला अटक करण्यात आली. वन्यजीव विभागाच्या सहकार्याने ही कवटी कोणत्या प्राण्याची आहे याबाबत माहिती शोधण्यात आली. ती हरणाचं असल्याचं कळलं.